नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. जेजुरी, पंढरपूर, तुळजापूर नंतर आम्ही निघालो अक्कलकोटच्या स्वामी समर्थांचे दर्शन घ्यायला. जेजुरी, पंढरपूर आणि तुळजापूरचा Vlog ऑलरेडी अपलोड केला आहे, ते व्लॉग्स पण तुम्ही बघून घ्या. सध्या आपला चॅनल डाऊन झाला आहे तर व्लॉग्सला व्ह्यूज येत नाहीत, म्हणून तुम्ही हा Vlog पूर्ण बघा आणि शेअर पण करा.
तर आपले जेजुरी, तुळजापूर, पंढरपूर हे सर्व करत आता आपण पोहोचलो अक्कलकोटला. मला जास्त Vlog करायला कॅमेरासमोर यायला काही जास्त जमलं नाही, पण आता या व्लॉगमध्ये आपण ट्राय करू.
akkalkot हे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेले महाराष्ट्रातील एक प्रमुख तीर्थक्षेत्र आहे. akkalkot हे तालुक्याचे ठिकाण असून ते महाराष्ट्र आणि कर्नाटकच्या सीमेवर सोलापूर जिल्ह्यात येते. स्वामी समर्थ महाराजांनी इसवी सन अठराशे छप्पन्नमध्ये akkalkot येथे प्रवेश करून सुमारे बावीस वर्षे वास्तव्य केले. इसवी सन अठराशेमध्ये समाधी घेतल्याचे केवळ भासवून लौकिकदृष्ट्या स्वामींनी देह संपवला. श्री स्वामी समर्थ महाराजांनी समाधी जरी घेतली असली तरी आजही त्यांचे वास्तव्य akkalkot येथे जाणवते. याची प्रचिती अनेक स्वामी भक्तांनी घेतली आहे. त्यामुळे दररोज लाखो भक्त स्वामींच्या दर्शनासाठी akkalkot येथे येतात. श्री स्वामी समर्थ महाराजांनी akkalkot येथे एकूण बावीस वर्षे वास्तव्य केले. त्यापैकी बराच काळ स्वामी महाराजांचे वास्तव्य या वटवृक्षाखाली होते. वटवृक्षाखाली बसून स्वामींनी अनेक लीला केल्या. आगळ्या वेगळ्या पद्धतीने जो जो भेटेल त्याला दुःखमुक्त करून स्वयंभू बनविले. आजही हा वटवृक्ष श्री स्वामी समर्थांच्या विविध लीलांची साक्ष देत दिमाखात उभा आहे. वटवृक्ष मंदिरामध्ये आल्यावर सर्वप्रथम स्वामींच्या स्पर्शाने पावन झालेल्या वटवृक्षाचे दर्शन घेऊन डोळे बंद करा. त्यानंतर साक्षात श्री स्वामी समर्थ महाराज या वटवृक्षाखाली बसले आहेत असे समजून आपल्या मनातील भावना आणि दुःख स्वामींसमोर व्यक्त करावीत.
वटवृक्षाचे दर्शन घेऊन झाल्यावर बाजूला असलेल्या मुख्य मंदिराचे दर्शन घ्यावे. मंदिरामध्ये महाराजांच्या पादुका आणि मूर्ती आहेत. येथे आध्यात्मिक अनुभवाची एक वेगळीच प्रचिती येते. बाजूला स्वामींचे शेजघर असून येथे एक स्वामींचा पलंग देखील आहे. तसेच अनेक स्वामींच्या वस्तू सुद्धा ठेवलेल्या आहेत. त्याचे देखील न विसरता दर्शन घ्यावे. मुख्य मंदिराच्या समोर ज्योतिबा मंडप आहे. येथे आध्यात्मिक कार्यक्रम, पारायण आणि प्रवचने होतात. अन्न हे परब्रह्म, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असे म्हटले आहे. त्यामुळे अन्नदानाची व्याप्तीही खूप मोठी आहे. अन्नामध्ये साक्षात ईश्वराचा वास असतो. त्यामुळे या महाप्रसादरूपी अन्नसेवनाने मनुष्य तृप्त होतो आणि एक प्रकारचे मानसिक समाधान मिळते. हे अचूक हेरून वर सांगितल्याप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर सन्माननीय जन्मेजयराजे भोसले महाराजांनी आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळाची स्थापना करून स्वामींच्या दर्शनास्तव येणाऱ्या परगावच्या स्वामी भक्तांना महाप्रसाद मिळावा अशी व्यवस्था केली. सध्या या अन्नछत्रात दररोज दोन्ही वेळेस पंधरा हजारच्या वर परगावचे स्वामी भक्त या महाप्रसादाचा लाभ घेतात. महाप्रसाद गृहात एका वेळेस एक हजार स्वामी भक्त महाप्रसाद घेतील अशी बैठक व्यवस्था केली आहे. यासाठी डायनिंग टेबलची व्यवस्था आहे. गर्दीच्या वेळेस महाप्रसाद गृहात ज्या शेडमध्ये महाप्रसाद दिला जातो त्यावेळी एका वेळेस अडीच हजार स्वामी भक्त महाप्रसाद घेऊ शकतात.